नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील काझीकणबस येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जल्लोषात साजरी. अक्कलकोट तालुक्यातील काझीकणबस येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. दिनांक 28 एप्रिल रोजी रात्री भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी शालेय विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळी 6 वाजता भीमनगर येथून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी प्रतिमा पूजन उत्तर पोलीस ठाण्याचे API Nilesh Bagav यांच्या हस्ते करण्यात आले. बुद्धवंदनेनंतर गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे, रत्नाकर गायकवाड, नरसिंह गायकवाड, वामन गायकवाड, शेकू गायकवाड, अर्जुन गायकवाड, खंडू गायकवाड, हरीश गायकवाड, सोपान गायकवाड, अमृत सोनकांबळे, शिवराज गायकवाड, राम हल्ले, अविनाश गायकवाड, विशाल कांबळे, सचिन कांबळे, निवृत्ती कांबळे, लक्ष्मण लोखंडे, चंद्रकांत गायकवाड, अमोल गायकवाड, शत्रू करंडे, शरद जाधव, गंगाराम देडे, दत्ता देडे, सटवाजी उकरंडे, नागू हांडगे, अफसर अगसापुरे, नारायण बंदीछोडे, अभय वाले, सागर धर्मसाले, संगमेश्वर मजगे, कल्याणी मुनाळे, काशीनाथ खुबा आदींसह गावातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी API Bagav, हवालदार अंगद गीते, विपिन सुरवसे, विजय महानूर आदींचा जयंती उत्सव समितीकडून सत्कार करण्यात आला. अत्यंत शांततेमध्ये शिस्तबद्धरित्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक संपन्न झाली. शेवटी उपस्थितांचे आभार मेजर कमलाकर कांबळे यांनी मानले.